ABP माझावर तुम्ही पाहत आहात गाव तिथे माझा. घेऊयात गावागावातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. सोलापूर शहरातून जाणाऱ्या जड वाहतूक वाहनांनी आठ दिवसात तीन जणांचा बळी घेतलाय. जड वाहतूक बंदीच्या मागणीसाठी गेल्या दोन वर्षांपासून आंदोलन होत असल्यामुळे दिवसभरात तीन तासच जड वाहतुकीला परवानगी आहे. अशावेळी बंदी आदेश असताना देखील वाळूच्या गाड्या शहरामध्ये येतात, त्यामुळे हे तीन बळी प्रशासकीय हलगर्जीपणामुळे गेलेत का असा प्रश्न उपस्थित होतोय. याविरोधात आमदार प्रणिती शिंदे यांच्यासह शहरातील तमाम नागरिकांनी जड वाहतूक बंदी करण्याची मागणी केली आहे. जळगाव जवळच्या तारसोद फाट्याजवळ सीएट टायरच्या कंपनीला गोडाऊनला भीषण आग लागली. या आगीमध्ये कंपनीतील टायर्स पूर्णपणे जळून खाक झाले. दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती भिवंडीतील स्वयंसिद्धा कॉलेज ऑफ मॅनेजमेंटच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता अभियान राबवलं. भिवंडीच्या बस स्टँड आणि परिसरामध्ये ही मोहीम राबवण्यात आली. हम सबने ठाना है भारत स्वच्छ बनाना है असे बॅनर हातात घेऊन आधी विद्यार्थ्यांनी भिवंडीच्या विविध भागांमधून रॅली काढली, सोबतच पथनाट्यही सादर केलं, स्वच्छतेचा संदेश दिला. यापुढे वर्षभर अशाच प्रकारे स्वच्छता मोहीम शहरभर राबवणार असल्याचं या विद्यार्थ्यांनी सांगितलं. दिवाळी अगदी चार दिवसांवर येऊन ठेपलेली असून परभणीची बाजारपेठ दिवाळीच्या साहित्यानं नटलेली आहे. यामध्ये चीनी आकाशकंदील, दिवे आणि विविध प्रकारच्या वस्तू मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी आलेल्या आहेत. या सर्व फॅन्सी साहित्याला स्पर्धा देण्यासाठी स्थानिक कलाकारांनी देखील कंबर कसली आहे. पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या मोठ्या वस्तू देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. मातीपासून बनवलेल्या पणत्या, मातीची खेळणी, मूर्ती या ठिकाणी मोठ्या संख्येने दिसून येत आहेत.
रत्नागिरीमध्ये नगरपालिका निवडणुकीसाठीची उमेदवारी शिवसेनेकडून जाहीर करण्यात आली आहे. खासदार विनायक राऊत यांनी सेनेच्या पंधरा जणांची यादी जाहीर केली. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मात्र उद्धव ठाकरे जाहीर करतील अशी घोषणाही राऊत यांनी केलेली आहे. दरम्यान राष्ट्रवादीने नगराध्यक्ष पदासाठी सर्वाधिक चर्चेत असलेल्या उमेश शेटे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. रस्त्यांवरील खड्ड्यांच्या विरोधात कुर्डुवाडीमध्ये रास्ता रोको करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील रस्त्यांची अत्यंत दुरवस्था झाली आणि रास्ता रोको करून आंदोलन देखील करण्यात आलंय. या रास्ता रोको आंदोलनामुळे दोन तास वाहतूक खोळंबली होती. वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड यांच्यासह अनेक संघटना या रास्ता रोकोत सहभागी झाल्या होत्या. गोंदियातल्या ट्रॅक्टर चालकांनी विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयावर मोर्चा काढत आंदोलन केलंय. शेतीला पूरक धंदा म्हणून गोंदियातल्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर खरेदी केली. मात्र आता या ट्रॅक्टर चालकांना पोलीस प्रशासन, महसूल विभाग आणि वन विभागाकडनं गौण खनिजांची वाहतूक रॉयल्टी मिळत नाहीये. त्यामुळे त्यांच्यावर आता उपासमारीची वेळ आली आहे. मनमानी दंड आकारणं बंद करून शासकीय दराने दंड आकारले जावेत ही प्रमुख मागणी या आंदोलनामध्ये करण्यात आली.
नांदेडच्या माहूर तालुक्यातील महिला आणि पुरुष उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. न्यायप्रविष्ट अतिक्रमणाचा मुद्दा आणि अंजनखेड इथल्या दलित वस्तीत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी अशी मागणी आंदोलनात करण्यात आली आहे. सिंदखेड पोलिसांनी गुन्हे दाखल करण्यात उदासीनता दाखवल्यानं वाई आणि अंजनखेड इथल्या अठ्ठावन्न ग्रामस्थांनी गुन्हा दाखल होण्यासाठी उपोषणाचं अस्त्र उगारलं. सोलापुरातल्या विद्यार्थी संघटनांनी शासकीय तंत्रनिकेतनवर हल्लाबोल केलाय. शासनाने अक्कलकोट रोडवरील शासकीय तंत्रनिकेतनला अभियांत्रिकी महाविद्यालयाचा दर्जा दिला. यामुळे शासकीय तंत्रनिकेतनमधील कोर्सेस बंद होणार आहेत. या विरोधात विद्यार्थी संघटना आक्रमक झाल्या. तंत्रनिकेतनचे कोर्सेस चालू ठेवून अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू ठेवण्याची मागणी विद्यार्थी संघटनांनी लावून धरली. लातूरमध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. शासनाच्या लोकसेवा आयोगाच्या जागांची भरती गेल्या तीन वर्षांपासून झाली नाहीये. त्यामुळे एमपीएससीची तयारी करणाऱ्यांना लोकसेवा आयोगाच्या मार्फत भरल्या जाणाऱ्या जागांची प्रतीक्षा आहे. परिणामी विद्यार्थ्यांना शासन सेवेच्या जागांच्या भरतीची वाट पाहावी लागते. त्यामुळे संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी मोर्चा काढलाय. पिंपरी चिंचवडमध्ये अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात ब्राह्मण समाजानेही मोर्चा काढण्याची गरज व्यक्त करण्यात आली आहे. ॲट्रॉसिटी कायद्यात बदल करण्याऐवजी ब्राह्मणांचाही त्यात समावेश करण्यात यावा अशी मागणी महासंघाचे प्रवक्ते रविकिरण साने यांनी केली. या मेळाव्याला ब्राह्मण चळवळीचे प्रणेते उपस्थित होते. बीडच्या माजलगावची बाजार समिती ताब्यात घेण्यासाठी सर्वपक्षीय नेते एकत्र आले. राष्ट्रवादीचे माजी आमदार प्रकाश सोळंके, भाजपचे आमदार आर टी देशमुख, शिवसेनेचे सतीश सोळंके आणि राष्ट्रवादीचेच बंडखोर मोहन जगताप या निवडणुकीत एकत्र आले आहेत. प्रचारादरम्यान एकमेकांना विरोध करणाऱ्या नेत्यांनी एकमेकांवर स्तुतीसुमनही उधळली. जनतेला झुलवत आता सर्वांनीच माजलगावची बाजार समिती ताब्यात घेतली असल्याचं बोललं जात आहे. पंढरपूरजवळील माढा नगरपंचायतीची कामं मुख्याधिकाऱ्यांना वेळ नसल्यानं रखडली आहेत. नव्याने तयार करण्यात आलेल्या नगरपंचायतींना शासनाने नियमित मुख्याधिकारी दिला नाहीये. त्यामुळे हंगामी मुख्याधिकाऱ्यांच्या सवडीवर माढासारख्या लहान शहरांचा विकास अवलंबून आहे. सध्या कुर्डुवाडीच्या मुख्याधिकाऱ्यांकडे माढा शहराचा पदभार सोपवण्यात आलाय. मात्र महिन्याभराहून अधिक काळ त्यांना माढा नगरपंचायतीमध्ये फिरकायलाही वेळ मिळाला नाहीये. माध्यमं भांडणं लावतात असं म्हणत ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी राजकारणावर बोलण्यास नकार दिला. ते पत्रकारांशी बोलत होते. अण्णा हजारे यांच्यावर आधारित असलेल्या अण्णा या चित्रपटावरच त्यांनी बोलणं पसंत केलं. अकलूजमध्ये नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर गांधी यांच्या हॉस्पिटलमधील अद्ययावत मशिनरीचं उद्घाटन अण्णांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अभिनेते अजय तपकिरे उपस्थित होते.
बेळगावमध्ये हिंदू देवदेवतांची छायाचित्र असणाऱ्या फटाक्यांवर बंदी घालण्याची मागणी हिंदू जनजागृती समितीतर्फे करण्यात आली आहे. फटाक्यांच्या वेष्टनावर हिंदू देवदेवतांची छायाचित्र असतात. आतषबाजी करताना आणि फटाके फोडताना छायाचित्र जळून जातात, त्यामुळे हिंदू देवदेवतांचा अपमान होतो आणि हिंदू देवदेवतांची आणि राष्ट्रपुरुषांची विटंबना करणाऱ्यांवर कायद्यानुसार कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. पिंपरी चिंचवडमध्ये कवितेच्या माध्यमातून प्रदूषण विरहित दिवाळी साजरी करण्यासाठी प्रबोधन करण्यात आलं. मानवी हक्क संरक्षण आणि जागृती संस्थेच्या वतीने कवितेतनं जनजागृती करण्याची मोहीम राबवण्यात आली. फटाक्यामुळे मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम, पर्यावरणाची होत असलेली हानी, आरोग्यावर होणाऱ्या परिणामांची जाणीव कवितेद्वारे पटवून देण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आलाय. यवतमाळच्या पाटणबोरीजवळ रिक्षा पुलावरनं कोसळल्यानं अपघात झालाय. या अपघातात एकाचा मृत्यू झालाय तर आठ प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. यातील दोन प्रवाशांची प्रकृती चिंताजनक आहे आणि जखमींवर पांढरकवडा इथल्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पाटणबोरी गावाजवळ प्रवाशांना घेऊन जाणारी रिक्षा ही पुलावरनं खाली वीस फूट खोल नाल्यात कोसळल्यामुळे अपघात झाला. यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी तालुक्यात अस्वलाने वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या हल्ल्यामध्ये एक महिला आणि पुरुष गंभीर जखमी झाले आहेत. आर्णी तालुक्याच्या सदोबा सावळी भागात ही घटना घडली. कापूस वेचण्यासाठी सुरेखा आडे ही महिला शेतात गेली होती आणि त्यावेळी तिच्यावर अस्वलाने हल्लाबोल केला. तर बाबूचंद भरांडे शेतात काम करत असताना त्याच्यावर अस्वलाने हल्ला केला. या घटनांमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान अस्वलाचा वन विभागाने बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येते. रायगड जिल्ह्यात पेणजवळच्या गावात खवल्या मांजर आढळून आलंय. पेण तालुक्यातल्या वाशी गावानजीकच्या रस्त्याच्या कडेला असलेल्या कंपाऊंडच्या जाळ्यामध्ये एक अनोखा प्राणी आढळून आला. याची माहिती तातडीने पेण वन विभागाला देण्यात आली. त्यानंतर वन अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळाची पाहणी केली आणि नंतर वनाधिकाऱ्यांनी तातडीने खवल्या मांजर ताब्यात घेऊन त्याला कर्नाळा इथल्या अभयारण्यात सोडलंय. लातूर जिल्ह्यात अजगर सापडणं खरं तर दुरापास्त आहे, मात्र याच लातूरात दहा फूट लांब आणि पस्तीस किलो वजनाचा अजगर आढळून आला.
हे
दोन दिवसांपूर्वीच लातूरच्या जलालपूर भागात अजगर असल्याची माहिती स्थानिक सर्पमित्रांना मिळाली होती.
कशाची?
त्यांनी या अजगराचा शोध घेतला, मात्र लोक घाबरून या अजगराला ठार मारतील अशी भीती सर्पमित्रांना होती. त्यामुळे त्यांनी वन विभागाची मदत घेतली आणि अजगराला कासार शिरशी या भागातल्या पाणवठ्यामध्ये सोडून दिलं. औरंगाबादमध्ये एका अल्पवयीन मुलीवर अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांनी ताब्यात घेतले. यामध्ये दोन महिलांसह सहा जणांचा समावेश आहे. तीन वर्षाच्या मुलीच्या सर्वांगावर सिगरेटने चटके देऊन तिला मारहाण करण्यात आलेली होती. औरंगाबादमधल्या सिडको एन नाईन भागात कुंटणखाना चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारावर पोलिसांच्या दामिनी पथकाने छापा टाकला आणि मुलीची सुटका केली.
सोलापूर पोलिसांनी कर्नाटकातून आणलेल्या गुटख्यावर जप्ती आणली आहे. जेल रोड पोलिसांच्या गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. पाच लाखांच्या गुटख्यासह दहा लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. बेकायदा गुटखा वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली आहे. चोरट्या मार्गाने कर्नाटक राज्यातनं टेम्पोतनं हा गुटखा विक्रीसाठी आणला जात होता. मनमाडपासून काही अंतरावर असलेल्या अनकवाडे इथे पेट्रोल पंपाची एका टोळीने तोडफोड केली आहे. सात ते आठ जणांच्या टोळीने मध्यरात्री ही तोडफोड केली. हरबंस सिंग यांच्या पेट्रोल पंपाच्या बाजूला एक ढाबा आहे. हा ढाबा बंद झाल्याचं सांगितल्यानंतर तिथे काम करणाऱ्या नोकरासोबत या तरुणांची बाचाबाची झाली आणि या नोकरालाही मारहाण करण्यात आली आहे. त्यानंतर या तरुणांनी पेट्रोल पंपाची तोडफोड केली. या प्रकरणी तरुणांवर दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. इस्लामपूरमध्ये ऋषिकेश पेटकर या तरुणाने सावकारीला कंटाळून आत्महत्या केल्याप्रकरणी खासगी सावकारी करणाऱ्या आठ जणांना पोलिसांनी अटक केली. या आठही सावकारी करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ऋषिकेशने पंधरा टक्के व्याजाने सावकाराकडून घेतलेली रक्कम परत देखील केली होती. तरी देखील सावकार व्याजाच्या रकमेसाठी ऋषिकेशला धमकी देत होते. त्यामुळे कंटाळून आत्महत्या करत असल्याचं मृत्यूपूर्वी लिहिलेल्या पत्रात ऋषिकेशने म्हटलं होतं. रायगड जिल्ह्यातील खोपोली नजीक पटेलनगर भागात एका संशयास्पद मृतदेह आढळून आलेला आहे. या तरुणाच्या अंगावरील असलेल्या जखमांमुळे या तरुणाच्या मृत्यूबाबत वेगवेगळी चर्चा सुरू आहे. याबद्दल खोपोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. खोपोली पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेऊन अधिक तपास सुरू केलाय. दरम्यान हा घातपात आहे की अपघात हे अजूनही स्पष्ट झालं नाहीये. नंदुरबारमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या महिला कृषी सेविकेला अटक करण्यात आली आहे. कृषी विभागातील कर्मचारी सुरेखा माळी हिच्यावर वर्षभरापूर्वीच फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. निम्म्या भावात शेती उपयोगी साधनं पुरवण्याचा आमिष फसवणूक दाखवून फसवणूक या महिलेने केलेली आहे. प्रकरणी शेतकऱ्यांनी पोलिसात तक्रार वर्षभरापूर्वीच दाखल केली होती. अखेर या महिलेला आता अटक झाली. नंदुरबारमध्ये भर दिवसा चोरी करण्याचा प्रयत्न झालाय. नंदुरबारच्या शिक्षक कॉलनीमध्ये डोळ्यात मिरचीची पूड टाकून डोक्यात धारदार शस्त्राने वार करण्यात आले आणि त्यानंतर चोरीही करण्यात आली आहे. यामध्ये रीता मंग्यानी ही बत्तीस वर्षीय महिला आणि या महिलेचा चार वर्षांचा मुलगा जबर जखमी झालाय. दरम्यान दोघांनाही खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. चोरी प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली असून चोरांचा शोध सुरू आहे.